राजभरे वालोच हा पण झेरसारू आमेल एचा आते आमेल चा पिमेलेचा आ... जेराते आते, आते खामेलचा व रे जे रे कार्या पामेलेचा आ... व कार्यारो नामले शेवट कु संत के, के? बाप म्हणजे काय असतो हावने बाप म्हणजे काय असतो निश्ता वापस केदीने म्हणजे म्हणजे वेजाओ काही अरे एक बेटी एक बेटी बेटा ती बेटा नानान खचरा कष्ट लागेवी 嗯。Mm. आज हमने काई वाटे नी महाराज आज आपणे ने काई वाटे नी पण आजे पटका बेटे टोपी बेटे वे रे छे इधुन विचारो कष्ट लागे कई हा जना गरीब गर, गरीब बेटी बा शाळा माई जारी डिले पर कपडा फाटरे सारी वर्ग माई बेटी वेरी पछी छोरी रो ड्रेस आचो अन गरीब बापेर छोरी रो ड्रेस फाटको रे बापे कण रोती रोती शाळा माती आई न बापे ने केरी बा बाप मुंडा केदी विचारो बेटा बेटा तू रोई का रोई बा बारो झगला फाट रो जन मन शेवर गे मैं हसरे कर रोई रे How? बाप दस रे बया शेकड़ा दी पिशा वटाई रे बिया बेटी नवे ड्रेस जानता नहीं तरह बाप How? गरीब घरे रो बेटी पांच लाख रुपया हुंडा वायन लगे पटल घर एक यार रश्री कर दिनो पर बेटी नाचे घर दिनो हाउ बाप हाउ बाप हाउ बाप आज मलज मले ओ वो कीमत आज भेजा होता है भजन क्यों रोज भिया भेन रो आवाज़ को कह रहा रे वीरे पुदि जरी मन्दा भेड़े बेड़े जिलारो वाकूष মা <laughs> বেটি બેટી જર બાપે ને દેખલી હતી ની બાર મીના તાણી ભૂખ ગે ની હાઉ હાઉ બેટી છે હાઉ બેટી બાપ છોડ દે છે મેટિરો માયરો છે માયરો છે આપણે

तांडे मिठो दाग बोलतो तो शेर सोबत लाड्याती रेत होतो शेर सोबत प्रेमेती रेत होतो सारी तांडे ती मिठो दाग बोलतो तो मोबी आज मारो बाप दिशेनी दिशेनी आज मारो बाप दिशेनी बाप दिशेनी ओ बापेर महत्व ओ बाप सर छोड़न जा मेलोज भिया ओ बापेर कौतुक करेन छे ओ बापेर किम्मत करेन छे कोणी का नसता कधी कधी देख रोजो कोणी का याडी बापेर सेवा विवा वेरी कोणती याडी बापेन किंमत छेनी भाई पण किंमत छेनी छेनी रे छेनी वाचरेचा ढेर भागवत वाचरेचा ढेर पुराण वाचरेचा छो शास्त्र चारवे हा पण रे रोज कळेनी कळेनी वाचरेचा छो शास्त्र आणि अठार पुराण वाचरेचा पण कु वागेरच कळेनी काय बाळेची वाचन जतोणी मनक्या बळे रो शिकेनीस जतोणी मनक्या वेळेनीस संत तो केवढी मज माणूस द्या मजमानूस द्या मणिक्या मागे मणकिया आता काय मणक्या कमीच काही पण बेरोज कस मालमच संत के देव अशी गेलो माझा मीच देव झालो मीच देव झालो हुरे बिया एक माटी पंढरपूर यांच लेगो गो हाव एक माटी पंढरपूरचं लि लेगो पंढरपुरे दर्शन वगैरे हॉटो बस स्टँड पर गो एस टी माय बेस गो पण एक तारश्री गो छोरा पेपर बेचरो हा काय करो तू हा देव आवडा सोपा छेचा बस स्टँड पेपर लेवालो विचार लगो ए बाबा पेपर कतरा दिनों ई सत्तर पिसा ने क लागो सत्तर पिसा बीस पिसा खरे दे दिनों पनास पिसा खोटे देन पेपर लेदो लेदो लेलो एस लेल टी धग्गी धग्गी पंडरपुरा दी पांच दस किलोमीटर एस टी आवगी आओगी हो जाए बादी एस टी में धीगानो करन लगो आल्डायन लगो जोरे दोरे ने लगो जना मार फेनो सुरी को मन के आरेन क हा तो पेपर लय वाळ्याने केरो हा अरे हा गाडी धक्कीच वा शांत बेस निक लागो तू जोरे जोरेन आलडाओ हा मा पेपर वेचे वाळ्याने फसा ना कोसाय

झर्जर विषय सुंदर असो विषय मांडायचा हमार गोविंद महाराज को गणपती न संदूरच का गणपती संदूर का लाग हिसा कोणीवर पद्धती जेर्जर पद्धती आणि जर्जर मुदा मांडेवाळचा जर्जर मुदा मुदा हा हाम ओरला जायन काही आईच्या आई हा हाम ओरला जायन किंवा वर प्रश्न हम के

24stas 24stas છે che jar लाखा बंजारा वे तो, तो सूरवीर हा mm. बंजारो का रे mm. में कान में हाव गावनी पुराण सारी जगेन मालम जगेन मालम पुराण तो जगेन मालम सूट्यूब सर्च करना के म्हणजे सारी जन्म कुंडली पण खोलनता साठी खावे माती दुसऱ्या साठी खाऊ नाही कधीतरी समाज गुणगान करायची आहे कधीतरी समाज वावा करायची आहे कधीतरी समाज सारू लढायची आहे कधीतरी समाज सारू हा का कारण भजन केरो विया बंजारा रो छु इतिहास रे लाखा बंजारा येतो सुरवीर हा करण हे चालू विषय पर दिलीप बारकूर राठोड एकवीस रुपया मीराबाई दिलीप राठोड ग्यार रुपया काजल दिलीप राठोड ग्यार रुपया कार्तिक दिलीप राठोड ग्यार रुपया नंदाबाई सकाराम पवार इंदूर समते एकवीस रुपया धन्यवाद धन्यवाद चकेन शिवा भाई आशीर्वाद चकेन शिवा भाई भजन के रोज भैया મોઢ બાપ છોરા એ માર ભાઈ શાંતિ એકાઉન્ટ રૂપિયા હાજર હતા દીધા અમારો પ્રેમી સરપંચ સાહેબ મામા હા લાલુ મામા હમ કે વાળો डपडारो मास्टर, गोरु मास्टर हाँ हाँ। हा गोरुमाठी मी डपडा रो मास्टर कस हा हा मामा समती सुद्धा एकोण रुपयाची बुद्धी चालू छे युट्यूब सवार लोग यूट्यूब खोलन देखे वाळ छे बस काहीतरी कार्यक्रम नवीन नवीन देईन छे हा कमीत कमी चार दिवस भजन तरी नवे लागिये कोणी कारण भजन केरो छे हा जे रे कनवे तो फोज फाटा फोज फाटा तू सुरवीर रो बेटा कोणी कर लाखा बळ जारा शोभा आहे कन गावडी कतरी वेती तीन हजार सातशे पंचावन्न जंगी भंगी कन कतरा पळत वेते बत्तीस हजार गरशा वेत्य प लाखा पण ज्यारा यरकण कतरा वेते येर विचार रात भरिम करे वा रात भरिम करे <laughs> येरोई विचार आम करे वा छा करण भजन केरो छा पण जारा आरो गाऊ धुवे दे आज

मासरी डाला मोल वेनी तो एक एक को दुसरे चार पुराना वेनी पण वो दिल्ली जीते दिल्ली जीते अजमेर जीते जीते इंदुरियाडीन खाओ पियो हुए आए भैया हां वाह इंदुरियाडीन डोळा आए हां पुर्तिराजे रियाडीन डोळा बेटा हावनी दिल्ली जीतनो लागच हावनी लाखा पण जरा रियाडीन डोळा बेटा अजमेर जीतनो लागच अबेरी रियाडीन डोळा आरेच मराडीन भी डोळा बेटा संवारी खणो लागच हां

हाँ हाँ कर हाँ। सांनी सोकर टकड़ा टकड़ा हुए टकड़ा टकड़ा हुए कोनी कर वाह देखा था भी हम हाँ ले भीमराव भैया जगन राठौड़ और संगी कौन रबिया और सातो सात क्या रबिया हा एक कौन रबिया दादा राव रामदास चौहान राणार रोगरवाड़ी तांडा माजी सरपंच जे हमार भावकी समती सुद्धा 51 रुपया चेन शिवा भाईरा आशीर्वाद चके शिवा भाईरा आशीर्वाद जन दिल्ली माई केर हुयो हा हा देख बहादुर सिंगेर मुंडी काटना के आव रे बहादुर सिंगेर मुंडी काटना के जाननी शौकर माई मुंडी काटे बिया हा हा मुंडी मुंडीच कुण लेगो देख बजाव बजाऊ मुंडीच कुण लेगो गोरमाटीर मुंडीच कुण लेगो हा कोनी का ए विषय पर रमेश जी चौहान एक डॉक्टर रो बेटा है हा वाह कवार कष्ट करून मेहनत करून त्यांनी जर एक बेटान डॉक्टर बनतो بیا हा खरच वाच بیا हा अरे तो संपत्ती ती गरज छेनी तो पचास एकर जमीन ती गरज छेनी छेनी फक्त एकच बेटा रो बाप यो जो ओर गरज छे एक बेटा रो जर बाप ओरिजिनल वे कोणी हावनी कटवाड़ा कोनी तो औंडा आउंडान, आउंडान तालुकोच कोनी हिंगोली जिल्हाच कोनी तो महाराष्ट्र दुदेने उभणे छे एकच बेटार बाप बना બેટાચ કોની પચીસ પચીસ બેટાર બાપ બળન કઈ કરો છો હા પચીસ તું ઈચ્છી નહી દી બાપ કે હિ બેટાર બાપ ગપરે આવું કઈ વાત કેર રહી ની ભરાય યુટ્યુબ વેલેરો બંધન છે આ સાપેક્ષા બાળક મારો કાર્યક્રમ મારા પૂરતા આત સમાપ્ત કરું છું सेवक तो याणू लागे मला तारे बोला दिया रात भर बिन परवाची बारा वाजस्थानी भजन चाल रे वा मर्जी कर रे जेरी आहा। मर्जी खेत संभाल रे जेरी वाँ वाँ। मर्जी काटवाडा तांडो जोडन कामे जा